एक आश्चर्याची गोष्ट अशी आहे की काल संभाजीनगरमध्ये त्यांनी मेजर जो त्यांचा प्लस होता की घराणेशाही, आणि ते हे चुकलेत की व घराणेशाही ज्या व्यासपीठावरती जे बसलेले होते ह्यांची जर यादी काढली तर अनेक घराणेशाहीची लोकं होती. दानवेंचे सुपुत्र देखील आहेत, त्यांच्या बाबतीत आहेत, कराडच्या बाबतीतली जी पार्श्वभूमिका आहे, पंकजाताई मुंडे आहेत त्यांची पार्श्वभूमिका होती, अनेक नेत्यांची नावं घेता येईल असे ते व्यासपीठावरती होत आहेत. म्हणजे राज्यामध्ये त्यांना हे का सांगावं लागलं? आणि हा त्यांचा थोडक्यात जो रोख होता तो शिवसेनेवरती आणि राष्ट्रवादीवरती होता, पण ते हे चुकलेत की बा त्यांच्यावर असलेले नेत्यांची पण यादी इकडे मोठी आहे. मग स्वतः ज्यांना त्यांनी बरोबर घेतलेले आहेत ते अजितदादा असो किंवा एकनाथ शिंदे असो, तेही देखील त्यांनी त्यांच्या प मुलांना जे अयोग्य असं आम्ही म्हणत नाही की त्यांनी आणण्याचं काम केलेलं आहे. तर एका बाजूला एक गोष्ट निर्माण कराय बोलायचं आणि दुसऱ्या बाजूला दुसरी गोष्ट झाकून टाकायची आणि मूळ मुद्द्यापासून बाजूला ठेवून राष्ट्रीय विषय घेऊन असताना राज्यातले असंख्य विषय आहेत, मग तो मराठा आरक्षणाच्या बद्दल असेल, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याच्या बाबतीत असेल, केंद्राची समिती कमिटी आल्यानंतर काय झालं त्या अहवालाचं आम्हाला माहीत नाही आहे, अवकाळी पावसामुळे नुकसान भरपाई देऊ म्हणून घोषणा झाली त्याच्याबद्दलचं असेल, दुधाला पाच रुपयाचा भाव देऊ दर देऊ म्हणून घोषणा झाली, अजूनपर्यंत शेतकऱ्यांना ते पैसे मिळाले नाही, उद्योगमध्ये अजून उद्योग वाढू किंवा उद्योग देऊ, फक्त एवढे कोटी रुपये आम्ही दिले असं म्हणताय, पण ते वॅटचा परतावा तुम्ही दिलेला आहे, ते काय हे केलेलं नाही आहे. वॅट त्यावेळी नव्हता, ते इम्प्लिमेंट केल्यानंतर पैसे आलेले आहेत. ती रक ती आकडे किती त्याला तथ्य आहे की नाही, ह्याचा अर्थच असा आहे की महाराष्ट्रामध्ये त्यांना यावं लागतो, एक एक दोन दोन दिवस थांबावं लागतो आहे की कुठेतरी त्यांचा सर्वे, त्यांचा रिपोर्ट की एवढे पक्षाची फोडाफोडी केल्यानंतर इतर दोन्ही पक्षाला घेतल्यानंतर देखील ते अजून बहुमताच्या आकड्यावरती आकड्यावरचे पार महाराष्ट्रात करत नाही आहे आणि म्हणून त्यांचा हा प्रयत्न आहे.
पण एकूण काल त्यांच्या भाषणाचा रोख होता की संभाजीनगरमध्ये सुद्धा भाजपाचा कमल खिळणार, एकूण भाजपाचाच उमेदवार त्या ठिकाणी असणार, अशा पद्धतीचं कालचं एकूण त्यांचं वक्तव्य होतं.
मला तर असं वाटतं काल त्यांनी कदाचित सुतोवाच नाही तर आदेशच दिलेला असेल व्यासपीठावर बसलेले आहेत. आणि जे एका काळामध्ये स्वर्गीय बाळासाहेबांची भूमिका घेऊन जे आमच्याबरोबर राहा आमच्या आमच्याबरोबर न राहता बाजूला गेले त्यांना हे सहन कसं होतं हे समजत नाही आहे. आपण बघितलं असेल की बारा तेराच्या वरती ते उमेदवारी देणार नाही अशी म्हणून चर्चा आहे. काहींनी तर असं सांगितलं की बा आम्हाला चिन्ह नको, आम्ही कमलवरती पण निवडून निवडणूक लढवायला आम्ही तयार आहोत. याच जिल्ह्यातले काही लोक जे आमच्याकडनं गेले त्यांच्या त्यांचं पण मला मला अशी माहिती मिळालेली आहे की अशी परिस्थिती यावी आणि मग त्याच्याबद्दल कोणीच काही बोलायचं नाही. काल तुम्ही पूर्ण रीतीने प्रचार जर बघितला असेल तर या राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्याच जास्तीत जास्त उमेदवार कसं निवडून येईल या दृष्टिकोनातून त्यांचा प्रयत्न होता. आणि संभाजीनगर असेल, अनेक महत्त्वाचे सीट, म्हणजे दक्षिण मुंबईसारखा हा जो नाक आहे, म्हणजे शिवसेनेचा एका काळामध्ये बालेकिल्ला म्हणून घेऊन हा लौकिक होता, ते बालेकिल्ला आम्ही तर निश्चितपणे गड केल्याशिवाय राहणार नाही. पण जे आमच्याकडनं गेले आणि जे सांगतायत की ओरिजिनल शिवसेने, का त्यांनी दक्षिण मुंबई सीट सोडून दिली आणि राहुल नार्वेकरांना भारतीय जनता पार्टीला आणावं लागलं? एवढे दिवस त्यांना उमेदवार मिळत नव्हता, गेल्या एक आठवड्यापासून घेत आणि त्यांचा केवळवाणी प्रयत्न चाललेला आहे. मतदारसंघाला फिरतायत, दमदाटी देतायत अधिकाऱ्यांना, नाहीतर मी तुमच्यावरती हक्कभंग आणीन, असं करा तसं करा. हे रील्सचे धंदे आता बंद करा. एवढंच जर त्यांना या लोकांचा विचार असता किंवा सोडवायचा असता तर मग ती विकास निधी जी वेगवेगळ्या विधानसभेच्या अध्यक्ष या नात्याने का नाही मिळवून दिली त्या त्या भागातल्या लोकांना? स्वतःच्याच मतदारसंघामध्ये काय चाललं हे बघत नाही. असा हा जो प्रयत्न चालला आहे त्यातूनच हे स्पष्ट होतंय की पूर्ण रीतीने त्यांना आता संवाद राहिला नाही, बोलण्याचा अधिकार नाही, जे आदेश मिळेल त्याचं पालन केलं जातंय.
भाजपचे विनय सहस्त्रबुद्धेंचं असं म्हणणं आहे की कल्याण आणि ठाणे हे एकेकाळी एकत्र होता हा मतदारसंघ आणि आता त्याच्यावरती पण अ, कमळवरतीच निवडणूक अ, लढली गेली पाहिजे अशी त्यांची मागणी होती, असा दावा त्यांच्याकडनं करण्यात येतोय.
निव्वळ
आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे कल्याणमध्ये कोण अ, आहे खासदार. तर आता हे महायुतीतलीच ही गडबड आहे असं वाटतंय.
नाही, निव्वळ त्यांचं म्हणणं नाही, निव्वळ त्यांचं म्हणणं नाही. तर या अगोदर जे गणपत गायकवाड जे होते, जे आमदार होते, त्यांनी जाहीररीतीने सांगितलेलं आहे. एवढंच नाही तर संजय केळकर केळकर म्हणून घेऊन जे ठाण्याचे होते त्यांनी देखील सुतोवाच केलं की बा इकडे भविष्यकाळामध्ये भारतीय जनता पार्टीचाच असलं पाहिजे. रवींद्र चव्हाण जे तिकडचे जे मंत्री आहेत, त्या भागाचे आमदार आहेत, त्यांनी तो सुतोवाच करण्याचं काम केलेलं आहे. म्हणजे ह्याचा अर्थच असा आहे की बाबा त्यांच्यातला तो संवाद सोडा, परंतु त्यांनाही हे समजून चुकलेलं आहे की ती सीट सहजासहजी निघणार नाही किंवा काढू शकणार नाही, आणि म्हणून तो त्यांचा दावा करतायत.
मुंबईमधल्या सहापैकी पाच सीट भाजप लढेल असं आता तिथं त्यांनी सुतोवाच पण केलं.
अशी अशी माहिती मिळते. अनेक उमेदवार बदली करण्याचं काम केलेलं आहे. पण म-, मला आश्चर्य वाटते की बाबा दक्षिण मुंबईसारखी सीट सोडतायत, दक्षिण मध्य मुंबईसारखी सीट सोडतायत, मग जे लोकं गेलेत उत्तर प-, म-, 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 उत्तर पश्चिमसारखी सीट जी आहेत, मग या सर्व जे गेलेले आहेत त्या लोकांचं काय होईल? आणि त्यात ज्येष्ठ नेते आहेत, कीर्तिकरसारखे एवढे मोठे मोठमोठे नेते, राहुल ना-, शेवाळेसारखे माननीय सन्माननीय खासदार ज्यांनी, अ, खूप चांगलं काम लोकसभेमध्ये केलेलं आहे असं तेच म्हणतायत, अशी लोकांना पण देखील डावलून, अ, हे पुढे जर असं चित्र होणार असेल तर म्हणजे आणि आता त्यांना पर्याय राहिले नाही असं असं स्पष्ट होतंय.
सर, मावळची जागा देखील भाजपच्या चिन्हावर लढवली जाईल असं सांगितलं जातं.
मावळची उमेदवाराचीच मानसिकता अशी झालेली आहे, जे आम्ही ऐकतोय की बाबा आम्हाला या चिन्ह नको, आम्हाला कमल चिन्हावरती आम्हाला निवडणूक लढावं लागलं. म्हणजे हे पहिल्यांदा प्रयोग चाललेले आहेत किंवा असे देखील सन्मान्य सदस्य बोलायला लागलेले आहेत. पण तिकडची परिस्थिती मी सांगायची गरज नाही आहे, कारण आढळरावांना इकडे दिलीप मोहितेंचा विरोध आहे, सुनील शेळकेंचा इकडे मावळमध्ये भारणेंना विरोध आहे, भेगडे सांगतायत मला आदेश देण्यात आलेले आहेत, तिकडे महेश लांडगे सांगतायत किंवा मला सांगण्यात आलेले आहेत की लोकसभेची तयारी करा. तर हे काय चाललं आहे ह्याच्यातूनच तुम्हाला स्पष्ट दिसेल. किमान महाविकास आघाडीमध्ये दोन दोन उमेदवार नाही, आपसामध्ये कोणाला चढवलं बिडवलं असं नाही. तो सुतोवाच देखील आम्ही व्यवस्थित रीतीने करण्याचा प्रयत्न करतोय. वेगवेगळे गट किंवा वेगवेगळे पक्षांनी वेगवेगळे उमेदवार देण्याची भूमिका घेतली नाही.